Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण स्वातीज किचनमध्ये Potato nuggets बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूयात.
तर मुलांना शाळेला सुट्टी लागलेली आहे आणि दररोज त्यांना काहीतरी नवीन खावंसं वाटत असतं. तर आज त्यांच्याच फरमाईशीवरून आज आपण Potato nuggets कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर Potato nuggets बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार बटाटे घेतलेत. ते कुकरमध्ये पाणी घालून शिजवून घ्यायचे आणि तीन ते चार शिट्ट्या द्यायच्या, जे बटाटे छान शिजले जातील. बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण ब्रेड क्रम्स करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चार ते पाच ब्रेडचे तुकडे करून घेऊयात. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. ब्रेड क्रम्स आपल्याला पोटॅटो नगेट्सच्या वर लावण्यासाठी हवे आहेत. तर इथे आपले ब्रेड क्रम्स तयार आहेत. यामध्ये आपल्याला लाल मिरची आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बटाटेसुद्धा आपले शिजलेले आहेत. आता या बटाट्याचा आपण साल काढून घेऊयात. अतिशय छान आणि टेस्टी अशी ही रेसिपी बनवून तयार होते, झटपट तयार होते आणि चविष्टही लागते. तर सगळ्या बटाट्याचं साल काढून झाल्यानंतर हा बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही किसून घेतलात तरीसुद्धा चालेल. सगळा बटाटा छान बारीक झाल्यानंतर यात एक चमचा मिरे पावडर घालायची, दोन ते तीन तुकडे बटरचे घालून घ्यायचे आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे. म्हणजे तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. हे जे मसाले आपण घातलेत ते या बटाट्यासोबत मिक्स करून घेऊयात, म्हणजे सगळीकडे याची चव लागते आणि Potato nuggets अतिशय टेस्टी बनून तयार होतात. एकदम छान फाईन असं हे पेस्ट झाल्यानंतर यामध्ये एक तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायची आहे. म्हणजे ही कॉर्नफ्लॉवर याला छान बाइंडिंगचं काम करते. आता कॉर्नफ्लॉवर याच्यासोबत व्यवस्थित मिक्स करून याचे nuggets बनवायला घ्यायचे. तर nuggets बनवताना तुम्ही असे लांबट बनवू शकतात, तुमच्या आवडीनुसार याला कोणताही आकार देऊ शकता. इथे मी या पद्धतीने सगळे nuggets बनवून घेतलेत. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिट फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचे आहेत.
यामुळे हे छान खुसखुशीत असे तयार होतात. तर दहा ते पंधरा मिनिटांनंतर ते पोटॅटो nuggets मी काढून घेतलेत. एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. तुम्ही डीप फ्राय केलेत तरी चालतील, पण मी इथे शालो फ्राय करते कारण बटाटे उकडलेले आहेत, ते लगेच फ्राय होतात, त्यामुळे मी शालो फ्राय करते. आता यामध्ये हे पोटॅटो nuggets गरम तेलात घालून घ्यायचे आणि फुल आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचेत किंवा शालो फ्राय करून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे nuggets आपल्याला टर्न करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख असा रंग आलेला आहे आणि छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असे पोटॅटो nuggets झालेले आहेत. ते काढून घेऊयात आणि याच पद्धतीने राहिलेले सुद्धा आपण शालो फ्राय करून घेऊयात. तर इथे अतिशय सुरेख असे nuggets आपले तयार आहेत. नक्की बनवून बघा. स्वातीज किचनवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा.
Potato nuggets तयार आहेत, तर चला बघूयात कसे झालेत. हम्म, खूप मस्त, जबरदस्त.